बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, तर अख्खा रस निघालाय त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ठीक आहे, त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम. घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार. चलिए,
सर, Ajit Pawar को पूछा गया कि फिर से आप sharad pawar के साथ जा सकते हैं, तो साफ उन्होंने कहा नो कमेंट्स. क्या कहना चाहते हैं सर?
नो कमेंट्स मतलब कमेंट्स निकालो, नो है उसमें. जो चले गए हैं वो उनकी पार्टी का एक निर्णय हो सकता है, लेकिन हमारे पार्टी की बात करता हूं, जो चले गए हैं उनको हम चुनाव में हराएंगे. मैंने sharad pawar जी से बार बार जब बात की है और उनके बयान सुने हैं, उनका भी यही कहना है, Ajit Pawar छोड़कर सबको वो ले सकते हैं.
तो इलेक्शन कमीशन की आज मीटिंग है, आपको लगता है कश्मीर में इलेक्शन होगा सर?
बारामतीवरून बारामतीमध्ये आता रस राहिला नाही असं बीजेपी म्हणताय.
आ
Ajit Pawar म्हणतात बारामतीत आता रस राहिला नाही, ते कदाचित दुसरीकडून निवडणूक लढू.
बारामतीमध्ये रस राहिला नाही, कारण बारामतीकरांनी लोकसभेत त्यांना पिळून काढलाय, तर अख्खा रस निघालाय त्यांचा. आता ते बहुतेक पुतण्याविरुद्ध लढण्याची शक्यता आहे, कर्जत जामखेड, पण घरातच लढणार, ते घरातच लढणार. ठीक आहे, त्यांचं सुंब जळला तरी पीळ कायम. घरातच, कधी बहिणीविरुद्ध कधी पुतण्याविरुद्ध, ते घरातल्या घरातच कुस्ती करणार. Thank you.